नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी सहा सप्टेंबर भागामध्ये उमा येते आणि म्हणते, ओवी हा घे प्रसाद. ओवी हात पुढे करते. ती म्हणते, ओवी किती वेळा सांगितलं प्रसाद नेहमी उजव्या हातात घ्यायचा असतो. ती आता सगळ्यांना प्रसाद देते आणि म्हणते, निशी जा आणि पिठोरीची पूजा करून घे. लाली म्हणते, उमा ह्या अवस्थेमध्ये ती कशी पूजा करणार? ती म्हणते, लालीताई ही तिच्या बाळासाठी आहे म्हणून पूजा करायला सांगते. निशी म्हणते, आई करते मी पूजा. बंधू म्हणतो, आज आई पाहिजे होती, आज तिची लय आठवण येते. उमा म्हणते, बंधू भाऊजी, लालीताई, आता यापुढे मी तुमच्यासाठी उपास धरणार. हे ऐकून बंधू आणि लालीच्या डोळ्यात पाणी येतं. ओवी दारात बसते आणि म्हणते, मॉम मागच्या पिठोरी अमावस्याला तुझी खूप आठवण आली. याचं काय महत्त्व असतं ते मावशीने मला सांगितलं. तू नाही ना माझ्यासोबत? तेवढ्यात नीरज घाईघाई येतो. त्याच्या हातात गुलाबाची फुलं असतात. ओवी म्हणते, नीरज तू का आलास इथे? तो मग रागात म्हणतो, ओवी मला माझ्या वाईफला भेटायचं आहे. ती म्हणते, पण तिला तुला नाही भेटायचं. नीरज विचारतो, एवढं काय चुकलं माझ्याकडून? एवढे तुम्ही माझ्यावर का नाराज आहात? तेवढ्या शिनू येतो आणि म्हणतो, नीरज काही प्रश्न इतरांना विचारण्यापेक्षा स्वतःला विचार, खरे उत्तर मिळतील. नीरज म्हणतो, झालं विचारून झालं, विचार करून झालं, पण माझं डोकं चालत नाही म्हणून मला माझ्या बायकोला भेटायचं आणि गैरसमज दूर करायचा आहे. तुम्ही दोघं असं वागाल ना अशी अपेक्षा नव्हती माझी. शिनू म्हणतो, आम्ही तुला समजून घेतो ना म्हणून आम्ही गप्प आहोत आणि तू समोर राहतो, नाहीतर निशीची ही अवस्था करणाऱ्याला मी सोडून दिलं नसतं. नीरज म्हणतो, शिनू मला एकदा निशीला भेटायचं, प्लीज मला भेटू दे. होय म्हणते, नीरज तुला भेटल्यानंतर तिला त्रास होईल आणि ते आम्हाला नको आहे. नीरज म्हणतो, अच्छा कुठल्या मुलीला तिच्या बाळाचा बाप खूप दिवसानंतर भेटल्यावर त्रास होतो? शिनू आणि ओवी शॉक होऊन एकमेकडे बघायला लागतात. नीरज म्हणतो, येस माहिती मला, माझी निशी आई होणार आहे आणि मी बाप. ओवी विचारते, तुझ्या मॉमनी सांगितलं? तो म्हणतो, नाही, इनफॅक्ट मी मॉमला सांगितलं आणि ती पण आश्चर्यचकित झाली. निशीने ही बातमी आम्हाला का नाही सांगितली? आणि हेच मला तिला भेटून विचारायचं आहे. होय म्हणते, I am sorry Neeraj, पण निशीला तुला नाही भेटायचं. तिने काल तुला काय सांगितलं ते आठवतंय ना? तर तो ठीक आहे, तिला त्रास होईन असं मला काही करायचं नाही. मी तिच्यासाठी फुलं आणि तिचं फेवरेट स्वीट आणलं आहे, हे तरी तिला द्या प्लीज. ओवी म्हणते, ती नाही घेणार. आता त्याला खूप रडू येतं. शेजारी टेबल असतो, तो त्यावर स्वीट आणि फुलं ठेवतो आणि म्हणतो, जमलं तर द्या तिला. घराकडं बघतो आणि निघून जातो. पण ओवीला मात्र खूप वाईट वाटतं. ती ती श्रीनिवास काहीतरी गडबड आहे.
निशी मेघना आंटीच्या धमकीने अजून पण घाबरून उठते. एवढी भीती त्यांची तिच्या मनात. पण मेघना आंटी नीरजला सांगतात त्यांना काहीच माहिती नाही. शिनू म्हणतो, ओवी मला निशीवर जास्त विश्वास आहे. ती म्हणते, ऑफकोर्स निशी का खोटं बोलेल, मेघना आंटीच खोटं बोलतात. शिनू म्हणतो, हे बघ हे सगळं निशीसमोर नको बोलू, पण मला नीरजबद्दल खूप वाईट वाटतं. आपल्या प्रेमाचा माणूस समोर असताना आपल्या भावना आपण त्याच्यासमोर व्यक्त नाही करू शकत. याच्यासारखं दुःख दुसरं नाही. तो फुलाने स्वीट घेतो आणि निशीकडे जातो आणि म्हणतो, निशी हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलं. निशी म्हणते, शिनू, आणि बघून म्हणते, सर आले होते का? तो म्हणतो, हो. ती म्हणते, शिनू तू काही सांगितलं नाही ना? तो म्हणतो, अगं त्याला आधीच सगळं माहिती होतं. ती म्हणते, मला पण खूप वाईट वाटतं, मी एका बाळाला त्याच्या बाबांपासून दूर ठेवते, पण मी तरी काय करू रे, माझा नाईलाज आहे. शिनू म्हणतो, त्याच्या आईचं सत्य एक दिवस त्याच्यासमोर येणार. हे बघ तू आराम कर, मी येतो. तो फुलांनी स्वीट ठेवतो आणि निघून जातो. आता ती निशी घेते, स्माईल करते आणि छातीशी पकडते. ओवी जाते आणि शिनूला म्हणते, हे तुझ्यासाठी. तो म्हणतो, का? ती म्हणते, अरे तू टॉप केलंस ना. शिनू म्हणतो, नको आहे मला. ती म्हणते, मग काय पाहिजे? तो म्हणतो, ओवी तुला पण माहिती आहे काय पाहिजे. ती म्हणते, श्रीनिवास प्लीज, ते नाही होऊ शकत. निशी आणि नीरजच्या आयुष्यात काय चाललं बघितलंच ना, त्यामध्ये मला माझा सीन क्रिएट नाही करायचा. ती आता त्याला समजवते, तो शांत होतो. मेघनासारखी नीरजला फोन करत असते, पण तो काय उचलत नाही. ती चिडून म्हणते, का नाही उचलत हा, कुठे असेल? एका अर्थाने बरंच आहे, ते खोत त्याला निशीला भेटू देत नाही. ज्या अर्थी निशीने त्याला सांगितलं नाही त्या अर्थी घरी पण काहीच बोलली नसेल, कारण नीरजने मला काहीच प्रश्न केले नाही. चला म्हणजे मी सेफ आहे. आता काही दिवस नीरज भेटण्याचे प्रयत्न करेल आणि सोडून देईल, आणि मग काय, मी माझ्या चॉईसच्या मुलीशी त्याचं लग्न लावून देईल. लाली आरशासमोर असते, तेवढ्यात कांता आणि बंधू येतात. कांता म्हणतो, बंधू मुलगी छान आहे हा. बंधू म्हणतो, भाऊजी कुठली मुलगी? तो म्हणतो, आपली ओवी बघितलं ना, किती छान स्वयंपाक केला. बंधू म्हणतो, होय तर भाऊजी फक्त स्वयंपाक नाही करत तर सगळ्यांना सगळी मदत करते. पोरगी खूप हुशार आहे हा. पण लाली मात्र काहीच बोलत नाही. बंधू म्हणतो, ताई आता तू ओवीला विरोध करायला जरा बंद करशील का? अगं अशी गुणी मुलगी आपण शोधायला गेलो ना तरी सापडणार नाही. ती म्हणते, हे बघ बंधू, मला अशी मुलगी शोधायची पण नाही जी शिनूला आयुष्यभर साथ देईल की नाही देईल. बंधू म्हणतो, ताई शिनूला खात्री आहे ना तिच्या प्रेमाची, आणि तसं पण दोघांनी अनेकदा प्रेमाची परीक्षा दिली आहे. आता तू उगाच त्यांच्या प्रेमामध्ये खोडा घालू नकोस. कांता म्हणतो, बंधू काही उपयोग होणार नाही. मी बराच वेळा तिला समजून सांगितलं, पण पालथ्या गाड्यावर पाणी. कधी ना कुठली गोष्ट तिच्या डोक्यातच शिरली नाही. बंधू आता तर मला भीती वाटते. ह्या बाईने शिनूच्या गळ्यामध्ये भलती सलती मुलगी मारली आणि भावनेच्या भरात शिनूने टोकाचं पाऊल उचलू नये म्हणजे झालं. तरी पण लाली काहीच बोलत नाही. इकडे ओवी वाती वळत असते आणि उमा तिच्याकडं कौतुकाने बघते आणि म्हणते, ओवी हळूहळू सगळं शिकलीसा? ओवी म्हणते, नाही मावशी, अजून खूप काही बाकी आहे. आता उमा तिला बाप्पांविषयी सांगत असते. ओवी म्हणते, एक विचारू, तुझं लग्न माझ्या डॅडशी ठरलं होतं पण अचानक दादांशी झालं. ते म्हणतात ना ध्यानीमनी नसताना तू ह्या घरामध्ये सून म्हणून आली तेव्हा कसं मॅनेज केलं, तुला कसं फील झालं? ती असून म्हणते, काय नाही ओवी, आपण एकमेकांशी प्रेम करून लग्न करतो किंवा मुलामुलींसाठी चांगला जोडीदार शोधावं असं आईवडिलांना वाटतं. तसं नसतं, आपण फक्त एक निमित्त असतं. प्रेमाचे हे रेशमी बंध आधीच जोडलेले असतात, म्हणून तर तुमचं प्रेम जडलं आहे ना एकमेकावर. त्यामुळे आता ते लग्नाच्या नात्यामध्ये जोडायचं की नाही ते तुम्ही नाही ठरवू शकत. ती ती मावशी, ह्या सगळ्याचा विचार करूनच मला खूप भीती वाटते अगं. आमची पिढी लव्ह मॅरेज करते पण किती ॲडजस्ट करावं लागतं. आता निशीचंच घे, तिने नीरजसाठी काय नाही ते केलं, बट स्टील ती आज हॅपी नाही आहे. आता उमा तिला छान समजावते. त्यामध्ये दोघींना दायजीची आठवण होते. ओवी म्हणते, दायजी मला छान समजावायच्या. ती ती ओवी सहवासामुळे माणसं बदलतात. शेवटी शेवटी दायजीला तुझ्याबद्दल खूप प्रेम वाटायचं. तुला काय सांगू, दायजी दुसऱ्या दिवशी गेली नसते ना एव्हाना तुमचं लग्न लागलं असतं. ओवी म्हणते, म्हणजे? उमा सांगते, त्या दिवशी चापकाच्या फटक्यापासून तू शिनूला वाचवलं तेव्हा दायजीला तुमच्या प्रेमाची खात्री पटली होती आणि ती तुमच्या लग्नाला तयारसुद्धा झाली होती. ओवी म्हणते, हो, मी त्यांना पंप दिला ना तेव्हा खूप खुश होत्या, आराम वाटतो म्हणाल्या. उमा म्हणते, तेच तर कोडं सुटत नाही आहे ना. रात्री माझ्याशी छान गप्पा मारत होती, त्यांना साधी दम्याची उबळ पण नाही आली, शांत झोपली होती. आणि दुसऱ्या दिवशी अचानक, ज्या दिवशी हे कोडं सुटेल ना त्या दिवशी तुमच्या प्रेमाचा मार्ग मोकळा होईल. ओवी मनात म्हणते, हे कोडं सोडवणार कोण आणि कसं? आता येणार दाजीचं सत्य समोर. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.